जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, काल आपण बघितलंच असेल की सर्व इकडे हे पत्र व्हायरल झालेलं आहे आणि सर्वच विद्यार्थ्यांना माहिती आहे की अकरापासून आपली ग्राउंड सुरू होणार आहे. आता बघा इथे काय म्हटलेलं आहे, शारीरिक चाचणी ही दिनांक अकरा दोन दोन हजार सव्वीसपासून प्रस्तावित आहे. हा शब्दाकडे खूप महत्त्वाचा आहे, प्रस्तावित आहे म्हटलेला आहे, म्हणजे या तारखेला होणार की नाही होणार. तर विद्यार्थी मित्रांनो, जे तुमचं काम होतं कोणतं पेंडिंग, कोणतं ज्या विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरले होते ते कामसुद्धा आता पूर्ण होत आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण की ज्या ज्या विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरले होते त्यांच्यासाठी बारा तारखेला धुळे जे ज्यांनी फॉर्म भरलेला होता डबल फॉर्म, धुळेचं जे पत्र होतं ते सर्वांपाशीच होतं आणि तसंच बाकी घटकामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना कॉल करून फोन करून बोलवलं असेल, ते बाकीचे पत्र काही व्हायरल झालेलं नाही. म्हणजे उदाहरणार्थ हे पंचवीस किंवा वीस तारखेपर्यंत डबल फॉर्मचे जे हमीपत्र आहे ते भरून घेणार. म्हणजे आता कोणतंच काम शिल्लक नाही. आणि बघा इथे काय म्हटलेलं आहे, जे काही साहित्य लागते ग्राउंड घेण्यासाठी ते सुद्धा काम यांनी अकरा तारखेच्या आत करण्यासाठी सांगितलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे बघा तुमचं ग्राउंड आता जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के याच तारखेपासून सुरू होईल. ठीक आहे, कारण की याच्या पुढे आता तुम्हाला तारीख वाढून भेटणार नाही असं मला तरी वाटते. जर काही स्पेशल कारण आलं तर तारीख वाढून भे भेटू शकते, पण अकरा तारीख हे जवळपास मला तरी असं वाटते की पंच्याण्णव टक्के हीच तारीखपासून तुमचं ग्राउंड सुरू होईल. कोणकोणत्या घटकाचे या तारखेपासून होईल, तर ज्या पण घटकामध्ये चार पाच हजार फॉर्म आहे किंवा ज्या घटकामध्ये तीस हजारपर्यंत फॉर्म आहे, म्हणजे चार ते म्हणजे हजार फॉर्मपासून तर चाळीस हजारपर्यंत पन्नास हजारपर्यंत जिथे जिथे फॉर्म आहे तिथले घटक सुरू होऊन जाईल. फक्त काहीच घटक असे राहतील की त्यांचा आठ दिवस लेट किंवा पाच दिवस लेट किंवा पंधरा दिवस लेट असं होऊ शकते. आणि मुंबईला थोडा जास्त उशीर लागू शकतो, म्हणजे वीस एक दिवस लागू शकते, त्यांना पण जास्त वेळ लागणार नाही. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. लाईक करा, शेअर करा आणि अकरा तारीख ही फायनल समजूनच प्रॅक्टिस करा. धन्यवाद.